नमस्कार. सुधाकर आणि आजीला मीराचा खूपच अभिमान वाटत असतो, कारण मीराने ज्या पद्धतीने सगळ्या घरातल्यांना एकत्र आणलेलं असतं ते बघून आजीच्या चेहऱ्यावरचा आनंद तर फुललेला असतो. आजी सुधाकरला म्हणत असते, सुधाकर, लाखात एक सून आणलेस तू घरात. खरं सांगायचं तर मीरा या घरात आहे म्हणून या घराला घरपण आहे. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, खरं सांगू का आई, मला सुद्धा या गोष्टीचा खूपच आनंद आहे की मीरा माझी सून आहे. आज मी खूप मोठा निर्णय घेणार आहे आणि त्यासाठीच मी तुम्हाला सर्वांना इथे बोलावलंय. तेव्हा निरूपा बोलते, अहो कोणता निर्णय घेणार आहात तुम्ही? तुम्ही जे काही असेल ते स्पष्टपणे बोला बघू. तेव्हा मात्र लगेच सुधाकर बोलतो, हो स्पष्टच बोलणार आहे. तेव्हा सत्या बोलतो, बाप बाप अरे काही काळजी करण्याची तर गरज नाही ना? तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकर बोलतो, नाही रे, काहीच काळजी करण्याची गरज नाही, सगळं काही ठीक आहे, तुम्ही कोणत्याच गोष्टीचा विचार करू नका. आणि तेवढ्यात सुधाकरराव स्वतःच्या हातात प्रॉपर्टीचे पेपर घेतात आणि म्हणतात, हे आपल्या घराच्या प्रॉपर्टीचे पेपर आहेत. तेवढ्यात निरूपा पुढे होते आणि म्हणते, द्या माझ्या हातात द्या, मी माझ्या हातात ठेवते आणि नीट जपून ठेवते. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा थांब, मी अशा माणसाकडे ही प्रॉपर्टीचे पेपर देणार आहे ज्या माणसाकडे ते प्रॉपर्टीचे पेपर अगदी चोख असतील, म्हणजे तिथून कुठेही गहाळ होऊ शकत नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अहो माझ्याकडून ते कुठेही जाणार नाही, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच आजी बोलते, सुधाकर अरे हिच्यावरती विश्वास ठेवू नको हा, आधीच हिने आपलं घर गहाण ठेवलं होतं आणि आता कुठे प्रॉपर्टीचे पेपर आपल्या ताब्यात आलेत तर या बाईच्या हातात the less तर ही बाई तर काय घरच विकेल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सासूबाई मी असं का करेन, तुम्ही असा विचार का करता? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पुरे निरूपा, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. निरूपा तू या प्रॉपर्टीच्या पेपरांचं काहीही करू शकतेस, उद्या जाऊन घर विकूसुद्धा शकतेस याची मला खात्री आहे आणि म्हणूनच हे पेपर मी योग्य त्या माणसाच्या हातात देऊ इच्छितो. तेव्हा लगेच देविका बोलते, योग्य तो माणूस म्हणजे बाबा नक्की कोण, मी का? तेव्हा लगेच सुधाकरराव हसतात आणि म्हणतात, देविका हे कधीच शक्य नाही. देविका तू कधीच चांगलं वागू शकतच नाहीस. तू हे घर सोडवलं असशील पण तू याच्यासाठी नक्की काय केलंयस ते मला नाही माहिती, पण मी एकच गोष्ट सांगेन देविका, तू ह्या घराचे प्रॉपर्टीचे पेपर सांभाळण्याच्या लायकीची नाहीस.
आणि लगेच सुधाकरराव मीराजवळ जातात आणि मीराला म्हणतात, मीरा हे घे आपल्या घराचे पेपर, हे तू जपून ठेव, कारण योग्य तो माणूस तूच आहेस. हे ऐकल्यानंतर मीरा बोलते, बाबा हो काय बोलताय तुम्ही, बाबा हो तुम्ही असं नका बोलू. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा मी जे काही बोलतोय ना ते योग्यच बोलतोय. खरं सांगायचं तर मीरा या घराचे प्रॉपर्टीचे पेपर तुझ्या जवळच योग्य आहेत. तेव्हा मात्र मीराला खूपच आनंद होतो आणि मीरा बोलते, बाबा बाबा तुम्ही काळजी करू नका, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावरती, पण खरोखर बाबा तुम्हाला खरंच खात्री आहे प्रॉपर्टीचे पेपर माझ्याजवळ सही सलामत राहतील? तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तुझ्याजवळ कोणतीच गोष्ट सही सलामत राहू शकते, कारण तू स्वच्छ मनाची आहेस, तू कधीच या घराला वाईट वाटेल असं काही करणारच नाहीस. तेवढ्यात मात्र रिया पुढे होते आणि रिया बोलते, हो माझी सुद्धा खात्री आहे मीरा, तू या घराची योग्य त्या पद्धतीने काळजी घेऊ शकतेस. मीरा तू कधीच या घराला दुःखात बघू शकत नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, रिया रिया खरंच मला आनंद झाला की तू माझ्या बाजूने विचार करतेस. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा खरं सांगू का, मी तुझ्या बाजूनेच विचार करणार. मीरा खरं सांगायचं तर तू अगदी योग्य आहेस हे मला माहिती आहे आणि कायम तू योग्यच असतेस याची मला खात्री आहे. मीरा तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, मी तुझ्या सोबत आहे. त्यावेळेला आजी पुढे होते आणि आजी बोलते, रिया तू मीराची कायम साथ देत आलेस हे बघून मला खरंच खूप आनंद झालाय, मला खरंच खूप भारी वाटतंय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये खूपच आनंद आहे. तेव्हा मात्र खूपच आनंद मीराला झालेला असतो. तर इकडे देविका मात्र खूपच चिडते आणि देविका मोठ्याने बोलते, हे घर सोडवायचं मी आणि प्रॉपर्टीचे पेपर मात्र या मीराच्या हातात. बाबा तुम्ही माझ्यामध्ये आणि मीरामध्ये फरक करताय का? बाबा तुम्ही मुद्दामून हे सर्व करताय मला माहिती आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, जाऊ देत ग मीरा, ते आहेत ना फक्त मीराचाच विचार करणार, देविका आपला विचार नाही करणार. त्यांच्या लेखी मीरा म्हणजे सर्वोत्कृष्ट सून. खरं सांगायचं तर त्यांना कळतच नाही की ही मीरा एक नंबरची नालायक बाई आहे. तेव्हा मात्र आजी मोठ्याने बोलते, निरूपा बस, अगं निरूपा किती खालच्या थराला उतरणार आहेस अजून, निरूपा खरंच तुझ्या अशा वागण्याचा कंटाळा येत चालला. तेव्हा मात्र निरूपा बोलते, पुरे झालं, माझ्या वागण्याचा कंटाळा यायची गरजच नाही बाईसाहेब. एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, हे पेपर माझ्या ताब्यात दिलेत याचा अर्थ तुम्ही माझ्या बेडरूममधून येऊन ते पेपर चोराल तर अशी चूक करू नका. अशी जर का चूक केलीत आणि तुम्ही मला अडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला धडा शिकवायला मी मागे पुढे बघणार नाही.
तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा तू जर का असं काही केलंस किंवा देविका तू असं काही केलंस तर पंकज तुला शेवटचं सांगतो, तुला आणि तुझ्या बायकोला या घरातून बाहेर काढेल. त्यामुळे प्रॉपर्टीचे पेपर गहाळ करण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, बाबा पुरे, आम्ही काही या घरात चोर नाही आहोत की तुम्ही येता जाता आमच्यावरती आरोप कराल. बाबा तुम्ही काय बोलताय ना या गोष्टीचा जरा विचार करा आणि मग बोला. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे झालं, यांच्याशी बोलण्यात तर काही अर्थच राहिला नाही, मुळात काही बोलायची इच्छाच नाही आहे. या माणसाला तर धडा शिकवायचा, पण आता नाही, योग्य ती वेळ आल्यानंतर. तू काळजी करू नकोस देविका, मी तुझ्या सोबत आहे. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, आहे ना तुझी सासू तुझ्या सोबत आहे देविका, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होईल देविका. तेव्हा मात्र देविका हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्याने मीरा बोलते, बाबा तुम्ही जो माझ्यावरती विश्वास दाखवलाय तो विश्वास मी सार्थी ठरवेन. बाबा तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी तुमच्या सोबत आहे बाबा. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, हो हो बघूया ना किती दिवस तुझी नाटकं चालतात ती. त्यावेळेला आजी मीराला बोलते, मीरा तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा प्लीज विचार करा, मला खूप भीती वाटते. बाबा ज्या पद्धतीने माझ्याशी वागलं जातं ती पद्धत बघता हे पेपर गहाळ होऊ शकतात आणि मला याचं खापर माझ्या माथ्यावर नाही मारायचं, बाबा प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा काही काळजी करू नकोस, पेपर जर का घाण झाले तर नाव निरूपा, देविका आणि पंकजवरतीच घेतलं जाईल, तुला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर पंकज, देविका आणि निरूपाला सुधाकरराव चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.